आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या कोकणातील सर्वाधिक लोकप्रिय गणेशोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून शहर आणि ग्रामीण भागातील विविध कारखान्यांमध्ये गणेश मूर्ती तयार करण्याचं काम जवळपास पूर्ण झालं असल्याचं दिसून आलं आहे.
कोण गणपती करतोय तो? तो ओके करा गणपती करा.
गहू अं, आपले हे.
हा. ह्याच्यात करत.
ए भाव, माझ्याशिवाय देशी नाही कोणास.
ए पेंटर.
हो हो, बघ.
काय कर माहितीये? किशी घे किशी. तुझे ब्रश. का तुला काय तुझ्या.
हजार बाराशे अनमोल का टेक्निकल.
आता हा ब्लॅक शर्टवाला ना त्याचा भाव आहे.
ब्रश मार, ब्रश.
तुमच्या प्रश्नात कृष्ण कोयनेच्या संगमावरती कराड या ठिकाणी झालेले आहे. हे तुमच्या प्रश्नाचं खरं उत्तर आहे. कोणता देव होता असा माझा साधा
पांडव्यामध्ये होता.
कसं रुपड बघूया बुवाचं सांगू कसं लफड.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मकर फुलांचे हार आणि इतर विविध प्रकारचे साहित्य खरेदी करण्यासाठी रत्नागिरी, चिपळूण, खेड, दापोली आदी भागातील बाजारपेठा हळूहळू सजू लागल्या असल्याचं दिसून येत आहे.
ए, मला व्हिडिओ करून देशील ना? ए, मला व्हिडिओ करून देशील ना?
वर्ष अथवा महिने नव्हे तर अवघ्या चार दिवसांवर येऊन ठेपलेल्या लोकप्रिय गणेशोत्सवासाठी सालाबादप्रमाणे यंदाही कोकण रेल्वे आणि एस टीनं शेकडो जादा गाड्या सोडण्याचं जाहीर केल्यानं मुंबई, नवी मुंबई आदी भागातून कोकणात येणारा शेकडो चाकरमान्यांचा प्रवास सुखकर होणार आहे. तसेच मुंबई गोवा महामार्गाच्या दुरुस्तीचं कामही वेगानं सुरू झालंय, जेणेकरून गावी येणाऱ्या चाकरमान्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची पूर्ण खबरदारी रत्नागिरी जिल्हा प्रशासनानं घेतली आहे. गणेशोत्सवासाठी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दरवर्षी लाखो चाकरमानी आपापल्या गावी येत असतात. यंदा सुमारे एक लाख पासष्ट हजार घरगुती तर पंचवीस ठिकाणी सार्वजनिक बाप्पांचं वाजत गाजत आगमन होणार असल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.